बंधूंनो नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या मार्फत MIDH योजनेअंतर्गत बऱ्याच शेतकरी बांधवांना सध्या पॅक हाऊसमध्ये निवड झाल्याचे संदेश येत आहेत. त्या ज्यांना असे संदेश येत आहेत त्यांनी सहाय्यक कृषी अधिकारी असतील आपल्या गावातले, त्यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि त्यांना ज्या जागेमध्ये आपल्याला पॅक हाऊस बांधायचं आहे आपल्या शेतामध्ये, ती जागा त्यांना दाखवायची आहे. त्या जागेचं जिओ टॅगिंग फिक्स करून घ्यायचं आहे आणि मंडळ कृषी अधिकारी जे आहेत त्यांचंसुद्धा एक त्या ठिकाणी प्रपत्र आहे आणि आपला सातबारा, खाते उतारा, आधार कार्ड, बँक वगैरे जे आहेत हे सगळे कागदपत्र आपण आपल्या डेस्कवरती अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तालुका कृषी अधिकारी त्याला पूर्वसंमती देणार आहेत आणि त्यानंतर आपण एक महिन्याच्या आत सदर बांधकाम हे सुरू करायचं आहे. हे जे बांधकाम आहे मित्र हो, हे साधारणतः 20 बाय 30 फूट असं हे आयताकृती हे पॅक हाऊस असतं. ह्याच्यामध्ये 20 फूट 30 फुटाची जी लांबीची जी बाजू आहे तिचं बांधकाम जे आहे वीट बांधकाम ते 3 फुटाच्या उंचीपर्यंत असतं आणि त्याच्यावरती एक 7 फुटाची जाळी त्या ठिकाणी असते. म्हणजे 3 अधिक 7 असं हे 10 फूट साईडने त्याचं बांधकाम असतं. मध्यभागी जे आहे आढा ज्याला म्हणतो आपण, पत्र्याचा जो आढा आहे तो जमिनीपासून म्हणजे खाली कोबा जो केला आहे त्याच्यापासून 14 फूट उंचीवरती तो आढा असतो आणि त्या ठिकाणी असा पत्र्याचा त्या ठिकाणी आपल्याला वरती ते पत्रे लावायचे आहेत. तर मित्र हो, हे जे पॅक हाऊस आहे याच्यामध्ये याचा जो प्रकल्प खर्च आहे हा 4 लाख धरलेला आहे. त्याच्यामध्ये 3 लाख जे आहे ते कन्स्ट्रक्शनसाठी आहेत आणि 1 लाख रुपये जे आहेत त्या पॅक हाऊसमध्ये लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत म्हणजे पॅकिंग मशीन असेल, कॅरेट्स असतील, सिंटेक्सची टाकी असेल, खुर्च्या असतील, टेबल असतील, कपाट असेल, इतर अनुषंगिक बाबी असतील, त्यासाठी 1 लाख रुपये. असे 4 लाखाचा जो प्रकल्प खर्च आहे त्याच्या अगेन्स्ट शासन आपल्याला भरीव अशी मदत करतं, ती म्हणजे 2 लाख रुपये आपण अनुदान त्या ठिकाणी देत असतो. तर हे जे पॅक हाऊस आहे हे सर्वांच्या शेतामध्ये असणं फार गरजेचं आहे आणि ज्या शेतामध्ये काढलेल्या आपल्या वस्तू आहे, आपलं उत्पादन जे आहे ते नष्ट होऊ नये किंवा खराब होऊ नये किंवा त्याला तात्पुरतं आपल्याला स्टोअर करता यावं म्हणून ह्या पॅक हाऊसचा खरोखर खूप चांगला उपयोग होत असतो मित्रांनो. वाऱ्यामध्ये, पावसामध्ये, थंडीमध्ये काही छोटे छोटे आपल्या वस्तू असतात शेतात नेलेल्या, त्यासुद्धा आपण त्या ठिकाणी काही ठेवू शकतो. आपल्याला गरज पडली तर आपणसुद्धा तिथे मुक्कामी राहू शकतो. तर अशा प्रकारचं हे पॅक हाऊस म्हणजे आपल्या शेतकऱ्याला, त्या शेताला एक नवी संजीवनीच आहे. तरी या ठिकाणी कृषी विभागाच्या मार्फत या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो की आपण त्या ठिकाणी हे पॅक हाऊस जे आहे हे जास्तीत जास्त या ठिकाणी नोंदणी करावी आणि काही अडचण असल्यास आमच्या कृषी विभागाच्या सहाय्यक कृषी अधिकारी असतील, उपकृषी अधिकारी असतील, मंडळ कृषी अधिकारी असतील किंवा आपल्या वेबसाईटवर सुद्धा आपण हे सर्च करू शकता. महाविस्तार AI app हे जे आहे हे आपण डाउनलोड करा प्ले स्टोअरवर जाऊन आणि त्याच्यामध्ये सुद्धा ह्या पॅक हाऊसच्या संदर्भामध्ये आपल्याला निश्चितच माहिती मिळेल. काही अडचणी असल्यास माझा नंबर आहे 9421522575, तर आपण माझ्याशी केव्हाही संपर्क करा. धन्यवाद. Thank you.